मी सांगणार आहे की बाबा मोबाईल रिपेअरिंग शिकून आपण काय करू शकतो, आपल्याला याच्यामध्ये फायदा आहे का, आपण जिंदगीमध्ये येऊन असं काय काम करू शकतो जेणेकरून आपलं भविष्य त्याच्यावरती अवलंबून राहील, जेणेकरून आपण जीवनभर ते काम करू शकाल. जेणेकरून जसं की आपण कोणतं पण जिंदगीभर काम जर करायचं म्हणलं तर आपल्याला काम आरामीचं पाहिजे आणि चांगलं पाहिजे. स्मार्ट वर्क करा ना, तुम्ही करताय काम कुठलं पण. तुम्ही जर शिक्षण शिकला असेल, दहावी झाली असेल, बारावी झाली असेल किंवा इतर आणि काही जरी तुमचं शिक्षण झालं असेल आणि जर तुम्हाला समजत नसेल की बा याच्यामध्ये जीवनामध्ये येऊन आपण काय काम करावं, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ पर्सनली बनवला की नवीन पोरांना सुधरत नाही की बाबा काय केलं पाहिजे आणि काय करावं. त्यामुळं मी सांगतो की बाबा मोबाईल रिपेअरिंग मोबाईल रिपेअरिंग एक अशी फील्ड आहे जी की एकदम त्याला काय म्हणतात स्मार्ट वर्क आहे. त्याच्यामध्ये काहीच असं एवढं हार्ड वर्क नाही की त्याच्यामध्ये आपण जेणेकरून टेन्शन येईल किंवा आपल्याला आणखी काही कुठल्या गोष्टीचं प्रॉब्लेम येईल, असं काहीच नाही. तर सांगतो की याच्यामध्ये जास्तीत जास्त असतं काय, एक तर हार्डवेअर, मोबाईलमध्ये हार्डवेअर हा एक सर्किट म्हणजे आपलं मोबाईलची पीसीबी आहे त्याच्यावर आपण काम करतो, ते पण एकदम डीपली आणि एकदम सविस्तर माहितीनुसार याच्यामध्ये तुम्हाला मी कव्हर करेल. आता मी जे कोर्स बनवला आहे एकदम फ्री आहे, कोर्स जे आहे पूर्ण फ्री आहे. तुम्ही पूर्णपणे कोर्स तीन महिने जर बघितलाय कोर्स पूर्णपणे तर तुम्ही मोबाईलचे गुरु, मी काय म्हणतो, तुम्ही डायरेक्ट मोबाईलचे गुरु म्हणून समजले जाताल की स्वतःला की बाबा मी मोबाईलचा गुरु आहे. आणि दुसरी गोष्ट असते त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर, सॉफ्टवेअरचं पण एकदम असं ट्रिक बाय ट्रिक जर चाललं तर कुठलीच गोष्ट अशी नाही की बाबा ती नाही होऊ शकत. त्याच्यानंतर ट्रेसिंग, जे हार्डवेअरमध्ये जे मदरबोर्डमध्ये पीसीबी मध्ये जे आपण ट्रेसिंग करतो, म्हणजे जिथे कंपोनंट खराब आहे ती लाईन कुठे चालली, हे आयसी कोणतं काम करते किंवा एक कुठलं पण जे पीसीबी मधलं वर्क आहे त्याचे आपण ट्रेसिंग करतो, ते पण एक महत्वाचा पार्ट आहे. आणि त्याच्यानंतर येतं रिबॉलिंग. रिबॉलिंग जास्त नाही, दोन ते तीन दिवसाचा कोर्स असतो. पूर्णपणे आयसी काढायची कशी आणि बसवायची कशी, तर टूल घ्यायचे कुठून आणि घ्यायचे कसे आणि किती कमती किमतीमध्ये भेटतात ते पण मी तुम्हाला सांगेल. प्लस तुम्हाला मी सगळे याचे रेट्स पण सांगेल की बाबा याचा डिस्प्ले कितीला भेटतो, याचं चार्जिंग सॉकेट कितीला भेटतो, चार्जिंग सीसी बोर्ड कितीला भेटतो, याचा मदरबोर्ड कितीला भेटतो, जर आपल्याकडून एखादा मदरबोर्ड खराब झाला तर हा मदरबोर्ड भेटतो कुठं आणि कुठल्याही मॉडेलचा कुठल्याही मॉडेलचा आपण मदरबोर्ड किंवा कुठल्याही मॉडेलची आपण आयसी समजा ही आपण कशी मागवायची आणि कुठून मागवायची, जेणेकरून आपल्याला एक ते दोन दिवसामध्ये ती आयसी आपल्याला भेटून जाईल, याची पण तुम्हाला माहिती देणार मी. म्हणजे टोटल पॅक मी तुम्हाला आहे ना बोनस वगैरे सगळं मिळून मी तुम्हाला एक properly mobile technician, mobile guru आणि एक properly YouTube YouTube creator properly म्हणून तुम्हाला त्याच्यामध्ये काहीच वाद नाही. कारण मला काय तुम्हाला तीन महिने द्या, काय जेवढं टाइम देताल, जेवढं तुम्ही प्रॅक्टिस करताल, जेवढं तुम्ही स्कॅमॅटिक डायग्राम जे आहेत, आयसीच्या बाजूचे कंपोनंट जे काही आयसी वगैरे कंपोनंट जे लाईन आहेत त्याच्यावरती तुम्हाला जास्त फोकस करायचं असतं आणि ते एकदम ट्रिक असते. त्याच्यामध्ये जे बाय कोड असतात बोलणे स्कॅमॅटिक मध्ये जे रस्त्याचे मॅपचे जे कोड असतात ते फक्त एकदा माहिती करून घेणे, बघ ह्याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, ही लाईनला काय म्हणतात, बस ट्रेसिंग त्याला. म्हणजे टोटली म्हणलं तर तुम्ही एका महिन्यामध्ये मोबाईलचं दुकान टाकू शकता. किती मोबाईलचं दुकान तुम्ही एका महिन्यामध्ये टाकू शकता, एवढं तुम्ही एका महिन्यात शिकणार व्हिडिओ जर बघितले पूर्ण तर.
हे तुम्ही केलंच पाहिजे. आणि मोबाईल रिपेअरिंग हा एकदम सगळ्यात सोपा उपाय आहे, सगळ्यात सोपा मार्ग आहे, जेणेकरून जिंदगीमध्ये काही पण आपण करायचं म्हणलं काम लोकांना सुचत नाही आणि कमीत कमी खर्चामधून हा बिझनेस चालू होतो. किती खर्च लागतो? जास्त नाही, कमी स्टार्टिंग ह्याच्यामधून जर तुम्हाला नॉर्मली जरी म्हणलं तरी पन्नास एक हजार रुपये धरून चला, जास्तीत जास्त पन्नास एक हजार रुपये तुमच्याकडे पाहिजे. हा बिझनेस तुम्ही तुमच्या गावात, तुमच्या इलाक्यामध्ये, तुमच्या कुठं पण जिथं पब्लिक चालते पायाने, धंदा करायची पद्धत कशी, दुकान टाकायची पद्धत कशी, जिथं पब्लिक पायानं चालते जास्त, गाड्या नाही, जिथं पब्लिक पायानं जास्त जवळ चालते त्या ठिकाणी दुकान टाकायचं कधी पण. आणि सेटअप असं ठेवायचं की ओपनली पुढून कस्टमरला आपल्याला लगेच दिसलं पाहिजे की बाबा इथं हे पूर्ण सेटअप आहे, मोबाईल रिपेअरचा पूर्ण सेटअप आहे, असं सेटअप ठेवायचं. कस्टमर तुमच्याकडून हलणारच नाही, एकदा जुडला ना तर ते परत दुसऱ्या दुकानाकडे बघणार सुद्धा नाही. एवढं गोष्ट लक्षात ठेवा आणि मोबाईल रिपेअरिंग शिका. मी म्हणतो मोबाईल रिपेअरिंग शिका, माझ्याकडून पण शिका आणि मला जे लाईक सबस्क्राईब करा, कारण का तुमचं चॅनल माझ्या चॅनलच्या अल्गोरिथममध्ये फिट होईल. आणि माझ्यासारखे जे क्रिएटर आहेत जे तुम्हाला युट्यूब पण शिकवतात आणि मोबाईल रिपेअरिंग पण शिकवतात, असे तुम्हाला लोक तुम्हाला माझ्या याच्यावरून लाईक सबस्क्राईब केल्यानंतर तुमच्या चॅनलवर जास्तीत जास्त ते लोक यायला लागतील आणि ओरिजिनल ज्ञान प्राप्त होईल तुम्हाला. म्हणजे जेणेकरून कसं आहे, तुम्हाला युट्यूबवर एक व्हिडिओ प्रॉपरली बघण्यासाठी तुम्हाला पन्नास व्हिडिओ बघायला लागतात, त्यावेळेस तुम्ही प्रॉपरली एक सेक्शन त्याचं तुम्ही ज्ञान घेऊ शकता कुठल्या पण याचं. तर मी तुम्हाला पन्नास व्हिडिओचं ज्ञान एका याच्यामध्ये एका व्हिडिओमध्ये तुम्हाला देतो, तुम्ही फक्त मला सपोर्ट करा. हे बघा.